Hello friends, welcome to our Sayali Fashion Designer channel आणि मी आहे सायली. तर बघा मग आज मी तुमच्यासोबत खूप सुंदर अशी ब्लाऊजची डिझाईन शेअर करणार आहे आणि ही जी काही डिझाईन आहे तर ही आपण गोल्डन ब्लाऊजवर बनवणार आहोत. बऱ्याचदा गोल्डन ब्लाऊज हा आपण कुठल्याही साडीवर मॅच व्हावा या हिशोबाने शिवत असतो, पण तरीसुद्धा त्याला डिझाईन कशी करावी जेणेकरून तो कशावरही मॅच होईल, लेस वापरावी की नाही, कुठल्या पॅटर्नची लेस वापरावी आणि पार्टीवेअर छान असं लुकमध्ये आपल्याला हा ब्लाऊज रेडी करायचा आहे. सो याच्यावरची डिझाईनसुद्धा खूप सुंदर अशी ट्रेंडिंग आहे. सो तुम्ही आपला हा व्हिडिओ स्किप न करता पूर्ण नक्की बघा, जेणेकरून हा व्हिडिओ बघून अशी छानशी गोल्डन ब्लाऊजवर ब्लाऊज डिझाईन कशी बनवावी हे सहज तुमच्या लक्षात येईल. त्याचबरोबर मी तुम्हाला याची कटिंग आणि स्टिचिंग दोन्ही पण अतिशय सावकाश स्टेप बाय स्टेप आणि खूप काही महत्त्वाच्या टिप्स अँड ट्रिक्स आहेत सांगणार आहे, जेणेकरून हा व्हिडिओ बघून अशी छानशी ट्रेंडिंग ब्लाऊज डिझाईन तुम्हाला सुद्धा सहज बनवता यावी. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे याची पद्धत इतकी सोपी आहे की बायचान्स जरी तुम्ही कोणी नवीन शिकत असाल तरीसुद्धा तुम्हाला आपला आजचा हा व्हिडिओ बघून अशी छानशी ब्लाऊज डिझाईन सहजच बनवता येईल. ठीक आहे, चला तर मग आता वेळ न घालवता आपण आपल्या आजच्या छानशा व्हिडिओला सुरुवात करूयात.
तर हे बघा, हा ब्लाऊज पीस आहे. तुम्ही बघू शकता गोल्डन आहे. ॲक्च्युली गोल्डनमध्ये खूप सारे शेड असतात, तर त्यातलाच हा एक शेड आहे. तर बघा, याचा बॅकनेक आपण ऑलरेडी कटिंग करून घेतलेला आहे, म्हणजेच मेन फॅब्रिक आणि अस्तर असं दोन्हींच्या बॅकनेकची आपण इथे कटिंग केलेली आहे. तुम्हाला सगळ्यांना माहीत आहे अस्तरवर परफेक्ट कटिंग असते आणि मेन फॅब्रिक थोडंसं एक्स्ट्राचं मार्जिन ठेवून असतं. तर इथे सुद्धा तुम्ही बघू शकता मेन फॅब्रिकला थोडंसं एक्स्ट्राचं मार्जिन आहे. तर बघा आता हा जो काही ब्लाऊज आहे तर ह्या ब्लाऊजची जी काही उंची आहे तर ती आहे तेरा, एक इंच मार्जिन, असं टोटल आपण इथे चौदा इंचाला मार्किंग करून घेतलेली आहे. त्यानंतर इथे आपण शोल्डर टाकलेला आहे साडेसहा, कारण याचं पूर्ण शोल्डर आहे तेरा आणि हा जो काही ब्लाऊज आहे तर हा बोटनेक आहे, तर बोटनेकला आपल्याला पूर्ण शोल्डर लागतं. आणि मग याची गळारुंदी आपण घेणार आहोत साडेतीन इंच. त्याचबरोबर याचा मुंडासुद्धा साडेसहा घेतला आहे. बोटनेकमध्ये जेवढं शोल्डर असतं तेवढा मुंडा घ्यायचा असतो. आणि इथून घेतलेला आहे छातीचा चौथा भाग म्हणजे आठ चौक बत्तीस आणि दोन इंच मार्जिन, तुम्ही दीडसुद्धा घेऊ शकता. तर असं टोटल दहा इंचाला मार्किंग करून हा बॅक पार्ट आपण इथे कटिंग करून घेतलेला आहे. तर बघा मग आता सगळ्यात आधी गळ्याची जी काही मार्किंग आहे तर ती आपण अस्तरच्या बॅक पार्टवर करणार आहोत. तर बघा मग इथून आता आपल्याला तीनला मार्किंग करून घ्यायची आहे. ठीक आहे, त्यानंतर साडेतीन गळा रुंदी, त्याचबरोबर इथून दीड इंच मार्किंग, पुन्हा साडेतीनची गळा रुंदी आणि खाली आपल्याला इथून जेवढा आपला गळा आहे त्याला मार्किंग करायची. तर बघा मग मी इथे साडेनऊला मार्किंग करून घेतली आणि या पद्धतीने हे लाईन ड्रॉ करून घ्यायचे आहेत. इथे सुद्धा साडेतीनला मार्किंग केली.
आणि त्यानंतर हे ह्या पद्धतीने दोन बॉक्स काढायचा आहे. एक वरती शेप गोल देऊयात बघा, तुम्ही पानगळासुद्धा देऊ शकतात. आणि त्यानंतर जो काही खालचा शेप आहे तर तो आपल्याला ड्रॉ करायचा आहे. तर त्याचं निम्मा अडीच घेतलेला आहे. बघा इथून ह्या पद्धतीने शेप दिला, नंतर मी डार्क करून तुम्हाला दाखवते. आणि इथून म्हणजे तो कसा मॅच होतोय त्यावर ते डिपेंड आहे. तर बघा आता थोडं वरून घ्यावं लागणार आहे तरच आपला तो शेप प्रॉपर दिसणार आहे. आणि जास्त इथे स्प्रेड पण नको व्हायला, म्हणजे डीप नको आहे जास्त बॉक्सच्या बाहेर, ऑलरेडी गळारुंदी जास्त आहे. सो त्यामुळे मग अजून थोडंसं आपण वरून घेऊ शकतो. हे बघा ह्या पद्धतीने, म्हणजे तो थोडासा आतमध्ये येईल. आणि इथूनसुद्धा बघा इथे मी मार्किंग केलेली आहे. तर ही आता आपली फायनल मार्किंग झालेली आहे. आता बघा ही जी काही मार्किंग आहे ना तरी हीच मार्किंग आपल्याला कॅनव्हास पेपरवर करायचं आहे, कारण हा जो काही शेप आहे किंवा हा जो काही गळा आहे तर हा आपण कॅनव्हास पेपर लावून स्टिच करणार आहोत. तर त्यासाठी आता मी कॅनव्हास पेपर इथे कटिंग करून घेते. आणि बघा अजून थोडंसं जर का आपल्याला कमी हवं असेल तर कमी घेऊ शकतो. तर बघा मी अर्धा इंच वरती घेतलेला आहे, वेगळ्या चॉकने इथे मार्किंग केली म्हणजे तुमच्या पण लक्षात यावं. तुम्ही आहे तेवढं ठेवलं तरी चालेल, मी अर्धा थोडं कमी केलं कारण की बॉक्सच्या बाहेर ते खूप डीप जात होता तो शेप, त्यामुळे. ठीक आहे. तर बघा आता ही जी काही मार्किंग आहे तर मी म्हटलं आत्ताच की आपल्याला ती कॅनव्हास पेपरवर ड्रॉ करून घ्यायची आहे. तर बघा मग इथे कॅनव्हास पेपर घेतला, हा पेपर कॅनव्हास आहे. कॅनव्हास पेपरमध्ये सुद्धा खूप सारे प्रकार असतात. तर बॅकनेक डिझाईनसाठी आपल्याला पेपर कॅनव्हास सफिशियंट असतो. तर बघा डबल फोल्ड करून किती बसतोय, किती पुरतोय की नाही तर ते आपण इथे चेक करून घेऊयात. तर आता तो व्यवस्थित तो शेप बसतोय, तर जेवढं पाहिजे आहे तेवढं ठेवूयात आपण. आणि तेवढाच पार्ट आता मी इथे कट करून घेते आणि बाकीचा साईडला ठेवून घेते, कारण ते आपल्याला मीटरवर मिळत असतं. तर बघा मग या पद्धतीने डबल फोल्ड करायचं आहे. बरोबर जी डिझाईन आहे ना तिथे ह्या पद्धतीने आपल्याला काटोकाट मॅच करायचं. मी एक इथे पिन लावली म्हणजे ते हलणार नाही आणि गळा तिरका वगैरे होणार नाही. आता बघा अशा पद्धतीने कॅनव्हास पेपर ठेवल्यावर फेंट फेंट मार्किंग दिसते, तर ती फक्त आपल्याला इथे ड्रॉ करून घ्यायची आहे. बघा फक्त मधला शेप, ठीक आहे. आता हा जो काही आकार आहे ना तर हा आपल्याला कॅनव्हास पेपरच्या दुसऱ्या साईडला सुद्धा हवा आहे. तर बघा काय करायचं, आता ही पिन काढूयात आपण. ॲक्च्युली त्याच्या आधी मी इथे कॅनव्हास पेपर कट करते आणि कडेकडेने आपल्याला एक इंचाचं मार्जिन ठेवायचं आहे. त्याच हिशोबाने कॅनव्हास पेपर आपण आधीच कट करायचा, खूप कमी करू नका. आणि वरचा जो काही गळा आहे ना तर तो सुद्धा मी इथे कटिंग करून घेतला. तर बघा मग इथपर्यंत तुमच्या नक्कीच लक्षात आलं असेल. त्यानंतर आता आपल्याला हा जो काही कॅनव्हास पेपर आहे तर तो साईडला ठेवायचा आहे आणि अस्तर आणि मेन फॅब्रिकचा बॅक पार्ट सगळ्यात आधी एकमेकाला इथे जोडून घ्यायचा आहे. तर बघा मग आपण इथे ब्लाऊज पीसचा बॅक पार्ट ठेवलेला आहे आणि त्यावर आपण कटिंग केलेला अस्तरचा पार्ट ठेवून घेतलेला आहे. इथे एक सेंटरला पिन लावते म्हणजे ते स्टिच करणं आपल्याला सोपं जाईल. आणि बघा हा जो काही ब्लाऊज आहे तर या ब्लाऊजवरची जी काही बाही आहे तर ती डिझाईनची होती आणि त्यासाठी आपल्याला सिंगल फूट लागत होतं, तर ते मी लावलेलं होतं, त्यामुळे ते काढून रेग्युलर फूट इथे लावून घेतलं. आणि बघा आता सगळ्यात आधी हा जो काही वरचा गळा आहे ना तिथे आपल्याला साधारणतः पाव इंच एवढं मार्जिन ठेवून इथे एक टीप मारून घ्यायची आहे. टीप मारताना व्यवस्थित एकसारखं मार्जिन ठेवतच टीप मारायची आहे, म्हणजे गळ्याचा शेप चेंज होणार नाही. आणि इथे आपण काही कॅनव्हास पेपरसुद्धा यूज केलेला नाही आहे. ठीक आहे. तर बघा आता गळ्याच्या साईडला टीप मारून झालेली आहे. त्यानंतर लगेचच आता आपण इथे कमरेच्या साईडला सुद्धा टीप मारून घेऊयात. तर कमरेच्या साईडला साधारणतः अर्धा इंचाचं मार्जिन ठेवून आपल्याला टीप मारून घ्यायची आहे. त्याचबरोबर ह्या स्टेपमुळे काय होतं की गळा, वरचा गळा आणि कमरेचा पार्ट दोन्ही सोबतच फिनिशिंग सहित रेडी होतं आणि इथे आपल्याला कुठेही कमरपट्टी लावण्याची सुद्धा गरज पडत नाही. त्यानंतर जे काही एक्स्ट्राचं होतं थोडंफार ब्लाऊज पीसचं तर ते आपण इथे कट करून घेतलेलं आहे आणि गळ्याच्या मध्ये सुद्धा जे काही एक्स्ट्राचा पार्ट आहे मेन फॅब्रिकचा तर तो इथे आपल्याला कटिंग करून घ्यायचा आहे. आता हा कटिंग झाल्यानंतर या गळ्याला द्यायचे आहे छोटे छोटे कट्स, जेणेकरून ज्यावेळेस आपण हा बॅक पार्ट सरळ करू त्यावेळेस तो प्रॉपर असा फोल्ड व्हावा आणि त्याचा गळ्याचा आकारसुद्धा व्यवस्थित यावा यासाठी. तर बघा त्यानंतर मी इथे पिन काढून घेतली आणि हा बॅक पार्ट आपल्याला या पद्धतीने इथे सरळ करून घ्यायचा आहे. आता तो कमरेच्या साईडला व्यवस्थित प्रेस करायचा आणि गळ्याच्या साईडला सुद्धा, ठीक आहे. त्यानंतर काय करायचं आहे, आता आपल्याला इथे गळ्याच्या साईडला द्यायची आहे दाबटीप. तर बघा मग दाबटीप देताना काळजी घ्यायची आहे की आपला जो काही अस्तरचा आतला कपडा आहे तर तो वरती दिसणार नाही, जेणेकरून आपली गळ्याची डिझाईनची आणि या छानशा ब्लाऊजची फिनिशिंग बिघडायला नको. फिनिशिंगसाठी ही खूपच महत्त्वाची टूप आहे, टीप आहे, तर ही तुम्ही नक्कीच फॉलो करा. आणि बघा मग प्रॉपर असं फिनिशिंगसहित आपण इथे वरच्या गळ्याच्या साईडला दाबटीप देऊन घेतलेली आहे, ठीक आहे. आता ही दाबटीप झाल्यानंतर आपल्याला लगेच कमरेच्या साईडला सुद्धा दाबटीप द्यायची आहे. आणि इथे तुमच्या लक्षात येईल की मी म्हटलं होतं आपल्याला कमरपट्टी लावण्याची गरज पडत नाही, तर इथे सुद्धा दाबटीप दिल्यावर हा पार्टसुद्धा एकदम प्रॉपर असा फिनिशिंगसहित रेडी होईल. आणि इथे सुद्धा दाबटीप देताना अस्तरचा आतला जो काही कपडा आहे तर तो वरती दिसणार नाही याची काळजी आपल्याला घ्यायची आहे. आणि ह्या पद्धतीने मग आपण इथे दाबटीप देऊन घेतली. बघा फिनिशिंग एकदम प्रॉपर आलेली आहे गळ्याची सुद्धा आणि कमरेची सुद्धा. आणि बघा यानंतर आता आपल्याला मेन फॅब्रिक आणि अस्तर एकमेकाला ह्या पद्धतीने कडेकडेने जोडून घ्यायचं आहे. हे जोडताना जेवढं शक्य आहे तेवढं कमीत कमी मार्जिन पकडायचं आहे, जेणेकरून आपलं मार्जिन कमी पडणार नाही, कारण कटिंग करताना हे मार्जिन आपण कुठेही ॲड केलेलं नसतं त्यासाठी. आणि अजून एक महत्त्वाचं म्हणजे जोडताना कुठे गोळा होणार नाही, तिरकं वगैरे जाणार नाही, तर ह्या छोट्या छोट्या गोष्टींची सुद्धा काळजी घ्यायची आहे. टीप मारून झाल्यानंतर जे काही एक्स्ट्राचं मेन फॅब्रिक आहे तर ते इथे कट करून आपल्याला परफेक्ट मापाचा बॅक पार्ट रेडी करायचा आहे. कारण तुम्हाला सगळ्यांनाच माहीत आहे की ज्यावेळेस आपण इथे कटिंग करत असतो म्हणजे अस्तरवर तर ती परफेक्ट असते आणि ब्लाऊज पीस म्हणजे मेन फॅब्रिक आपण थोडंसं एक्स्ट्राचं मार्जिन ठेवून कट करतो म्हणजे आपल्याला स्टिच करायला सोपं जाऊ, म्हणूनच या पद्धतीने जोडल्यानंतर ते कटिंग करून परफेक्ट बॅक पार्ट रेडी करायचा. त्यानंतर बघा मी सेंटरला इथे मार्किंग करून घेतलेली आहे आणि आता हा जो काही कॅनव्हास पेपर आहे तर तो अस्तर लावून आपल्याला इथे रेडी करून घ्यायचा आहे. तर बघा मग मी एक्स्ट्राचं इथे कट करून घेते. आणि अजून महत्त्वाचं म्हणजे बघा ती जी काही मार्किंग आहे ना तर ती इकडच्या साईडला दिसते तर ती डार्क करायची, म्हणजे सेंटरपासून दोन्ही साईडनी शेप व्यवस्थित येईल आणि प्रॉपर फिनिशिंगसहित डिझाईन रेडी व्हावं यासाठी. तर बघा मग ह्या पद्धतीने अस्तर त्यावर कॅनव्हास पेपर ठेवून कडेकडेने आपल्याला एक सिंपल अशी टीप टाकून घ्यायची आहे, म्हणजे कॅनव्हास पेपर आणि अस्तर एकमेकाला जोडला जाईल, ठीक आहे. आणि आता हे जोडल्यानंतर आपल्याला पाव इंच एवढं मार्जिन ठेवून बाकीचं एक्स्ट्राचं सगळंच इथे कटिंग करून घ्यायचं आहे, कारण ते आपल्याला इथे फोल्डिंगसाठी लागणार आहे. तर बघा ते कट केल्यानंतर इथे छोटे छोटे कट्स द्यायचे आहे, म्हणजे ते व्यवस्थित फोल्ड होईल, कारण की गोलाकार शेप आहे ना. आणि मग ह्या पद्धतीने बघा थोडं थोडं फोल्ड करत आपल्याला टीप मारून घ्यायची आहे. म्हणजे काय होईल की आपला कॅनव्हास पेपर अस्तरमध्ये व्यवस्थित पॅक होईल आणि त्यामुळे काय होईल, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्याला इथे कुठेही धुतल्यानंतर वगैरे ते खराब होणार नाही आणि ते व्यवस्थित ब्लाऊजला चिपकूनसुद्धा राहावं, यासाठी ही स्टेप खूपच महत्त्वाची आहे. ठीक आहे, तर बघा व्यवस्थित पूर्णच साईडने आपल्याला ते प्रॉपर असं पॅक करून घ्यायचं आहे. शेप वगैरे चेंज होणार नाही याचीसुद्धा काळजी घ्यायची आहे. ठीक आहे, तर बघा मग फायनली आपण इथे कॅनव्हासचा गळा रेडी करून घेतलेला आहे अस्तर जोडून आणि आता आपल्याला तो बॅक पार्टला लावायचा. तर त्याचीसुद्धा सेंटरला मार्किंग करून घेतली बघा. आणि आता बॅक पार्टचं सेंटर आणि हा सेंटर एकमेकाला मॅच करायचा आहे बघा ह्या पद्धतीने बरोबर. आणि सगळ्यात आधी आपल्याला एक मध्यभागी एक टीप मारायची आहे, जेणेकरून आपला गळा व्यवस्थित दोन्ही साईडने यावा यासाठी. ठीक आहे, तर सिंपल अशी टीप मारून घेतल्यानंतर जो काही शेप आहे एक्झॅक्टली त्यावरच आपल्याला इथे टीप मारून घ्यायची आहे. तर पुन्हा मी मध्यभागीपासूनच स्टार्ट केलेला आहे आणि जी मार्किंग केलेली आहे एक्झॅक्टली त्यावरच इथे टीप मारते, म्हणजे आहे तसंच आपला गळा होईल. ठीक आहे, त्यामुळे मग टीप देताना अतिशय काळजीपूर्वक टीप द्यायची आहे. तर बघा आता इथे टीप मारून झाल्यानंतर आपल्याला या पद्धतीने आता हे फोल्ड करायचं आहे आणि एक छोटासा कट मारायचा आहे, कारण आपल्याला हे कॅनव्हास पेपर, अस्तर, मेन फॅब्रिक, त्याचा अस्तर हे सगळं मधला पार्ट एवढा कट करून घ्यायचा आहे. तर बघा मग व्यवस्थित कट केलं आणि थोडंसं मी मार्जिन इथे ठेवलेलं आहे, पाव इंच म्हटलं तरीसुद्धा चालेल. आणि त्यानंतर ह्या पद्धतीने ह्या शेपला आपल्याला छोटे छोटे कट्स द्यायचे आहे, जेणेकरून ज्यावेळेस आपण हा कॅनव्हास पेपरचा गळा आतमध्ये फोल्ड करू तर तो व्यवस्थित फोल्ड व्हावा आणि आपला शेपसुद्धा आपल्याला जसा हवा आहे तसाच यावा त्यासाठी. ठीक आहे, आता आपल्याला बघा हे ह्या पद्धतीने आतमध्ये फोल्ड करायचं आहे एकदम प्रॉपर असं, आणि फोल्ड केल्यानंतर थोडंसं प्रेस करून घ्यायचं, म्हणजे मग आपल्याला दाबटीप देणं सोपं जाईल. ठीक आहे, आणि मग आता आपण इथून दाबटीप द्यायला सुरुवात करूयात. तर इथे सुद्धा बघा महत्त्वाचं आहे की आपण ज्यावेळेस दाबटीप देऊ ना त्यावेळेस इथे काळजी घ्यायची आहे की कॅनव्हास पेपर, अस्तर वगैरे ते काहीही वरती दिसणार नाही, त्यासाठी अतिशय सावकाश थोडं थोडं पकडत या पद्धतीने दाबटीप द्यायची आहे. कारण आता आपण दाबटीप कशी देणार त्यावरच याचा शेप डिपेंड आहे आणि याचा गळ्याचा शेप जर व्यवस्थित आला तरच आपल्या ब्लाऊजला छान असं लूक येईल. जर का शेप प्रॉपर आला नाही, त्याची फिनिशिंग छान आली नाही तर मग ते ब्लाऊजला लूकच येणार नाही. त्यामुळे मग व्यवस्थित मी म्हणते त्या पद्धतीने अतिशय सावकाश ह्या पद्धतीने आपल्याला इथे दाबटीप देऊन घ्यायची आहे. हे बघा, ठीक आहे. तर बघा मग संपूर्ण आपण दाबटीप दिलेली आहे आणि बघितल्यावरच लक्षात येईल की फिनिशिंगसुद्धा खूप सुंदरशी प्रॉपर इथे आलेली आहे. ठीक आहे, इथपर्यंत I hope so नक्कीच तुमच्या लक्षात आलेलं असेल. आता यानंतर काय करायचं आहे बघा, आपल्याला इथे ना मी एक मार्किंग करते, म्हणजे जसं आपला शेप होता ना कटिंग करतानाचा सेम त्याच पद्धतीने. ठीक आहे, आणि त्यानंतर आता आपल्याला इथे लेस लावून घ्यायची आहे. तर बघा आता जी काही पायपिंगची रेडीमेड लेस असते ना हँगिंग्ससारखी, तर ती आपण इथे लावणार आहोत. तर किती लागते तेवढी आपण इथे कट करून घेऊयात. आणि ही लेस लावण्यासाठी बघा आपल्याला सिंगल फूट लागतं आणि हीच लेस आपण ह्या ब्लाऊजच्या बाहीलासुद्धा यूज केलेली आहे. तर बघा मग ह्या पद्धतीने आता मी ते सिंगल फूट इथे पॅक करून घेतलेलं आहे, कारण आपल्याला सिंगल फूट लागणार आहे. ज्यावेळेस आपण अशी पद्धतीची लेस यूज करतो त्यावेळेस आपल्याला रेग्युलर फूट चालत नाही. जर रेग्युलर फूट यूज केलं तर हे पाईप सगळे तुटतात, व्यवस्थित प्रॉपर फिनिशिंगसहित एकसारखं हे लागलं जात नाही त्यामुळे. ठीक आहे, तर बघा जेवढं लागत होतं तेवढं मी कट करून घेतलं आणि इथून आता आपण ती लेस लावायला सुरुवात करूयात. तर अतिशय सावकाश लावायची आहे, असंही आपण सिंगल फूट यूज करतोय त्यामुळे फिनिशिंग व्यवस्थित येणार आहे, पाईप मणी काहीही तुटणार नाही आहे. तरीसुद्धा थोडंसं काळजी घेत थोडं थोडं पकडत ह्या पद्धतीने अतिशय सावकाश आपल्याला इथे ही टीप मारून घ्यायची आहे. तर बघा मग इथपर्यंत लावल्यानंतर आपण आता ह्या लेसलासुद्धा डबल टिप देऊन घेऊयात. ॲक्च्युली मी बऱ्याचदा सांगत असते की तुमची लेस जाड बारीक कशीही असो त्याला डबल टिप देत चालायची. त्याचे दोन तीन फायदे आहे. महत्त्वाचं म्हणजे लेस वरती तरंगत नाही, ती पॅक लागली जाते आणि त्यामुळेच आपली फिनिशिंगसुद्धा प्रॉपर येते. तर बघा मग इथेसुद्धा मी डबल टिप देऊन घेतलेली आहे. तुम्ही बघू शकता खूप सुंदर असं लुक आलेलं आहे, ते मस्त छान असे हँगिंग्स दिसत आहे. ठीक आहे, आता इथपर्यंत ही वरती लेस लावून घेतलेली आहे. आता आपल्याला खालचा जो काही शेप आहे तिथे सुद्धा एक लेस लावायची आहे. तर तिथे तुम्ही तुमच्या आवडीनुसार कुठलीही लेस लावू शकतात किंवा कस्टमरच्या चॉईसने सुद्धा लावू शकता. तर बघा मी याच्यावर गोल्डनच लेस यूज करणार आहे. मी तुम्हाला म्हटलंच की हा ब्लाऊज कशावरही मॅच व्हावा यासाठी. तर मग बघा त्रिकोणी गोल्डनची जी काही सध्याची ट्रेंडिंग अशी लेस आहे तर ती आता आपण इथे लावणार आहोत. तर बघा आता इथे लावण्यासाठी मी इथे पुन्हा सिंगल फूट काढून घेते आणि रेग्युलर फूट लावते, कारण या लेससाठी काही ती आपल्याला सिंगल फूट लागणार नाही. आणि काय होतं की मग दुसऱ्या लेसला जर आपण सिंगल फूट यूज केलं तर ते व्यवस्थित फिनिशिंगसहित लागली जात नाही, ते सटकतं ते फूट. त्यामुळे मग रेग्युलर फूट लावलं आणि जी मार्किंग केली होती ना बरोबर त्या शेपमध्ये बघा आपण ह्या पद्धतीने इथे ही लेस लावून घेऊयात. म्हणजे कटिंगच्या वेळेस मार्किंग केली होती सेम तशीच इथे केलेली आहे. आणि बघा आता इथपर्यंत लावल्यावर जे काही एक्स्ट्राचे आहे तर ते आपण इथे कट करून घेऊयात आणि ह्या लेसलासुद्धा आपण डबल टिप देऊन घेऊयात, म्हणजे फिनिशिंग वगैरे प्रॉपर येईल, लेससुद्धा पॅक लागली जाईल. ठीक आहे, तर बघा छान असं लूक आलेलं आहे ॲक्च्युली ह्या लेसमुळे सुद्धा. ठीक आहे, एक्स्ट्राचं मी दोन्ही साईडचं थोडंसं किंचित कट करून घेतलं. ॲक्च्युली फिनिशिंगसुद्धा छान आलेली आहे. बऱ्याचदा काय होतं लेस प्रॉपर लागली जात नाही, त्यामुळे मग ब्लाऊजचं लूक बिघडतं, सो तसं होऊ देऊ नका. आणि बघा आता वरच्या गळ्याला सुद्धा मी एक लेस लावते, तुम्हाला लावायची नसेल तरीसुद्धा चालेल, पण मी एकदम बारीक अशी लेस इथे घेतलेली आहे गळ्याला वरती लावण्यासाठी, कारण खालच्या दोन्ही पण ब्रॉडच होत्या, पण वरच्या शेपला मी छोटीशीच घेतलेली आहे बघा. आणि व्यवस्थित प्रॉपर फिनिशिंगसहित इथे आपण ती लेस लावून घेऊयात. तर ती एकदम बारीक आणि नाजूक अशी आहे. तर इथे सुद्धा आता मी डबल टिप देऊनच घेणार आहे, फक्त व्यवस्थित गोळा वगैरे होणार नाही, कपडा खेचला जाणार नाही याची थोडी काळजी घ्यायची आहे.
आणि बघा आता इथे मी एक्स्ट्राची लेस कट करून घेते. ठीक आहे, आता बघा यानंतर आपल्याला इथे बॅक साईडला टक्स टाकायचे आहे. तर इथे सेंटरपासून आपल्याला मार्किंग करायची आहे. तर बघा आता सगळ्यात आधी तुम्ही सेंटरची मार्किंग करून घ्यायची आहे या पद्धतीने फोल्ड करून, आणि मग सेंटरपासून साडेचारला मार्किंग केली बघा, कडेने अर्धा अर्धा आणि उभं चार इंचाची मार्किंग करून घेतलं सेम दोन्ही साईडला. ठीक आहे, त्यानंतर या पद्धतीने फोल्ड करून आपल्याला इथे टक्स टाकायचा आहे. तर हा तिरका टक्स आपल्याला टाकायचा आहे. बघा स्टार्टिंगला एंडिंगला व्यवस्थित लॉक करायचं, जेणेकरून ते टक्स लवकर खराब होणार नाही आणि पॅक होतील. टक्स खराब होणार नाही याचाच अर्थ आपलं ब्लाऊजसुद्धा लवकर खराब होणार नाही. तर त्यासाठी ही खूपच महत्त्वाची टीप आहे. सेम त्याच पद्धतीने दुसऱ्या साईडचा टक्ससुद्धा आपण इथे टाकून घेऊयात आणि तिथेसुद्धा स्टार्टिंगला एंडिंगला व्यवस्थित लॉक करायचं आहे आणि शक्य असल्यास डबल टिप देऊन घ्यायची आहे. ठीक आहे, तर बघा मग प्रॉपर दोन्ही साईडने आपण इथे टक्स टाकले. फिनिशिंग बघू शकता तुम्ही, खूप सुंदर आलेली आहे. आणि फायनली आपला हा बॅक पार्ट इथे रेडी झालेला आहे. तर बघा मग मी याचं लुक तुम्हाला थोडं जवळून दाखवते, म्हणजे तुमच्यासुद्धा लक्षात येईल की हा बॅक पार्ट किती सुंदर असा रेडी झालेला आहे. तर बघा ही हँगिंगची जी काही लेस लावलेली आहे त्यामुळे तर डिझाईनला अजून सुंदर असा लुक आलेला आहे. आणि ॲक्च्युली तिन्ही पण लेस खूप सुंदर आहे, तुम्ही बघू शकतात, जेणेकरून आपला ब्लाऊजला छान असं लुक आलेला आहे. तर छोटीवाली पण छान अशी डिझायनरची आहे आणि ह्या दोन्हीसुद्धा खूपच सुंदर अशा ट्रेंडिंग लेस आहे आणि खूप सुंदर लेटेस्ट ट्रेंडिंग अशी आपली ही ब्लाऊज डिझाईन तयार झालेली आहे. आणि ही जी काही डिझाईन आहे त्याची कटिंग आणि स्टिचिंग दोन्ही पण मी तुम्हाला अतिशय सावकाश स्टेप बाय स्टेप आणि खूप काही महत्त्वाच्या टिप्स अँड ट्रिक्स आहेत सांगितलेल्या आहे, जेणेकरून हा व्हिडिओ बघून अशी छानशी बाही ब्लाऊज डिझाईन तुम्हालासुद्धा सहज बनवता यावी यासाठी. आणि बघा तो बॅक पार्ट लावल्यानंतर ब्लाऊजसुद्धा किती सुंदर दिसतोय, तर ते मी तुम्हाला दाखवते, म्हणजे तुमच्यासुद्धा नक्कीच लक्षात येईल की हा जो काही बॅक पार्ट आहे तर हा लावल्यानंतर ब्लाऊज किती सुंदर दिसतोय आणि याची बाहीसुद्धा खूप सुंदर आहे, त्यामुळे मग अजूनच सुंदर असं लूक आलेला आहे. तर फॅन्सी असा पार्टीवेअर ब्लाऊज आपला इथे गोल्डनवाला रेडी झालेला आहे. सो अशी छानशी ब्लाऊज डिझाईन तुम्हीसुद्धा नक्कीच ट्राय करून बघा, तुमच्या ब्लाऊजलासुद्धा खूप सुंदर असं नक्कीच लूक येईल. ठीक आहे, चला मग आता आपण आपला आजचा व्हिडिओ इथेच थांबूयात आणि तुम्हाला आपला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की कळवा. त्याचबरोबर आपली डिझाईन आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि असेच नवनवीन छानसे व्हिडिओज बघण्यासाठी आपल्या सायली फॅशन डिझायनर या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि ज्यावेळेस तुम्ही सबस्क्राईब कराल त्यावेळेस त्यासमोरील बेल आयकॉन ही नक्की प्रेस करा, त्यामुळे काय होईल, जेव्हा मी नवीन व्हिडिओज टाकेल त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला तुमच्या मोबाईलवर येईल. ओके, चला मग भेटूया पुन्हा नवीन अशा छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टेक केअर, काळजी घ्या आणि आपला आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघितल्याबद्दल thank you so much. Bye bye.